नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. कधी आपल्याला उपवास असला आणि साबुदाणा उसळ खायचा आहे, पण आधी साबुदाणा मुरू घालायचा विसरलो तर विचार करायचा नाही, झटपट ही रेसिपी बनवायची. साबुदाणा आधी न मुरू घालता साबुदाणा उसळ कसं बनवायचं ते तुम्हाला सांगणार आहे आज. वाटीवर साबुदाणा घ्यायचा, तो मिक्सरमधून थोडा जाडसर असा बारीक करून घ्यायचा. नंतर एका भांड्यात घेऊन त्यात पाणी टाकायचं खूप, नंतर ते पाणी झारून घ्यायचं आणि दहा मिनटं त्याला मुरू घालायचं. खूप लवकर साबुदाणा मुरतो. नंतर उसळ बनवण्यासाठी साहित्य काढून घेतलं. नंतर कढईत तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झाल्यावर त्यात बारीक चिरलेले हिरवे मिरची टाकल्या, गोडलिंबाचा पाला आणि थोडं जिरं. उसळ तिखट हवे असेल तर तिखट टाकायचं आहे थोडं. नंतर बारीक चिरलेले आलू टाकायचे. त्यानंतर त्या सेंधव मीठ टाकायचं. सेंधव मिठामुळे खूप छान चव येते उसळाला. नंतर झाकण ठेवून आलू शिजवायला ठेवायचे. आलू शिजल्यावर त्यात बारीक केलेल्या शेंगदाण्याचा भुरका टाकायचा आणि मुरलेला साबुदाणा टाकायचा. त्यावर झाकण ठेवून दहा मिनिटं कमी गॅसवर शिजू द्यायचं. बघा, तयार आहे आपलं उसळ. खूप छान लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय.